हाय गाईज, गुड आफ्टरनून. तर चला, आले मी वावरात रोप भरायला. बघा मग बागचं बाहेर जाते, बारा द्यायचं काम चालतं त्याचं बारा. आणि अजून झालं नाही. अरे थांब, भरलं नाही.
ते पाणी येते ना.
हा, येऊ दे मग, काय नाही होत त्याला. गप ना, गप झालं थोडं. थांब इधर, आता मी देते बारा. दे इकडे, चल थांब बरं का. ते केलेलं इकडे जर असं मग इकडे.
करू का स्टार्ट?
चालूच आहे. मी देते म्हणलं बारा, तर तुला नाही ऐकू येत.
हा.
भरलंय ना.
दाबू.
नको दाबू.
हा.
नको दाबू. कसं आहे मित्रांनो, वारं द्यायला लागतं. सोड, ती जाऊ नको याच्यामध्ये, मी देते बारं.
तिकडलं.
कुठं आलं?
तू चप्पल तिथं ठेवली.
तो नाही वाफा भरायचा, त्यात काहीच नाही, त्यात नुसतं गबाळ आहे ना, म्हणून तो नाही वाफा भरायचा. हे दोन तीन वाफे काय असे पिवळे पडत काय माहिती मधी मधी, आणि साईडने हाय असं हे झालं आणि मोठं झाले साईडने आणि मध्ये मध्ये पिवळच पडले, काय माहिती. अरे गप ना, नको ना हे करू. बाहेर द्यायचं.
तप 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 आला.
आता नाही येत त्याला, काय नाही होते ते, याचे दगडाचं आहे ना, म्हणून ते पाणी पाजरते तसं इथून असं.
सोडू का ते पाणी?
काय नको सोडू, मी माझी मी भरते. तू राहू दे जरा, नको राहू खाऊ. तू राहू दे ना, ते रोप उपटन ना आणि मी फटके दे ना. आणि लागला ना मग अशी पायाला दगड मग. हां मग.
धरला, पकडला. उद्या पकडला होता दगड.
हां काय ते रोप बघ कसं झालं हो इकडं. हे बघ, ते कवळं रोप कसं झाले. नको तू हे करू, सगळं मातीचं पाणी अडून मिडून ठेवलं, अडवण करू नको. पाणी अजून किती? हा अर्धा वाफ, हे दोन वाफ होऊन लागते ना मग. मग काय होते? दोन अडीच वाफ राहिले अजून भरायचं, म्हणजे दोन अडीच वाफ भरून झालं म्हणजे झालं.